कथा प्रेम जिद्द आणि यश. एका छोट्याशा खेड्यात आर्या नावाची एक साधी पण खूप हुशार मुलगी राहत होती. तिचं कुटुंब गरीब होतं. वडील शेतमजूर, आई इतरांच्या घरची कामं करून संसार चालवत असे. घरची परिस्थिती कितीही बिकट असली तरी आर्या नेहमी अभ्यासाला प्राधान्य देत असे. ती दिवसभर आईला घरकामात मदत करी, पाणी भरी आणि मग रात्री कंदिलाच्या उजेडात तासनतास वाचत बसे, कारण तिच्या घरात लाईटही नव्हती. ती खूप अभ्यास करायची आणि खूप हुशार होती. तिची आई अनेकदा म्हणायची, "गं मुली, एवढा अभ्यास करून काय होणार? आपल्या घरात एवढी कुवत नाही की तुला मोठ्या शिक्षणासाठी आम्ही पाठवू शकू." त्यावर आर्या ठामपणे उत्तर द्यायची, "आई, एक दिवस मी अधिकारी बनेन, तुमचं डोकं अभिमानाने वर होईल आणि तुमचं नाव रोशन करेल." याच गावातल्या कॉलेजमध्ये सिद्धार्थ नावाचा एक श्रीमंत घराण्यातला मुलगा शिकायला आला होता. तो मोठ्या गाडीतून कॉलेजला येई, महागडे कपडे घाली आणि मित्रमंडळीमध्ये नेहमीच लक्ष वेधून घेई. एके दिवशी कॉलेजच्या लायब्ररीत त्याची नजर आर्यावर गेली. ती जुन्या पिवळसर पानाच्या पुस्तकात गुंतलेली होती आणि अंगावरही जुनी कपडे होती. सिद्धार्थने थोडं चेष्टेत विचारलं, "इतकी जुनी पुस्तकं का वाचतेस?" आर्या शांतपणे म्हणाली, "ज्ञान जुने असो वा नवे, उपयुक्त नेहमीच असतं आणि ते कुठल्याही पुस्तकातून वाचू किंवा एका टाईपचं बुक जुनं असो वा नवं असो, ज्ञान तर एका प्रकारचंच भेटतं आणि ज्ञान तर एकच असतं ते." त्या साध्या वाक्यातील शहाणपणाने सिद्धार्थ प्रभावित झाला. दोघांची ओळख झाली आणि हळूहळू मैत्रीतून जवळीक वाढली. आर्या आणि सिद्धार्थ एकत्र अभ्यास करू लागले. अधूनमधून फिरायला जात, कॅन्टीनमध्ये बसून गप्पा मारत. त्यांची चांगली मैत्री जुळली होती. त्यांच्या नात्यात प्रेमाची नाजूक कळी उमलली. सिद्धार्थ आर्याला म्हणायचा, "तू गरीब असलीस तरी तुझ्या विचारांची श्रीमंती मला खूप भावते आणि तू खूप छान बोलते." त्यावर आर्या हसून उत्तर द्यायची, "श्रीमंती पैशात नसते, स्वप्नात असते." गावात लोक या नात्याबद्दल कुजबुज करू लागली, कारण ते सारखंच कॅन्टीनला वगैरे जायचे आणि सोबतच फिरायचे. पण दोघांच्या मनात मात्र एकमेकांबद्दलचा विश्वास अधिकच दृढ होत गेला. पण प्रेमाचा मार्ग कधीच सरळ नसतो. एके दिवशी सिद्धार्थने धाडस करून आई-वडिलांना सांगितलं की त्याला आर्याशी लग्न करायचं आहे. "मला आर्या खूप आवडते आणि तिचे विचारही खूप चांगले आहेत आणि ती गरीब घराण्यातील असली तरीही खूप हुशार आहे आणि तिच्याबरोबरच मला लग्न करायचं आहे. त्याचे वडील रागावून म्हणाले, आमचं घराणं मोठं आहे. गरीब घरातली मुलगी आमच्या घरात येऊ शकत नाही. समाजात आमची थट्टा होईल. आईही हळुवारपणे म्हणाली, सिद्धार्थ, आम्हाला तुझा आनंद हवाय, पण समाज काय म्हणेल? त्यावर सिद्धार्थ ठामपणे म्हणाला, समाजापेक्षा माझं प्रेम मोठं आहे. पण पालकांचा विरोध तसाच राहिला. घरात वातावरण तणावपूर्ण झालं. आर्याला हे समजलं. तिनं सिद्धार्थला भेटून सांगितलं, सिद्धार्थ, मी तुझ्या आयुष्यात अडथळा व्हायचं नाही. तुझं कुटुंब माझ्यामुळे तुटू नये. मला माझ्या मेहनतीवर विश्वास आहे. एक दिवस मी असा दर्जा मिळवेल की तुझे आईवडील मला नाकारू शकणार नाही. पण जरा थोडा धीर धर. मी माझ्या यशाने माझं कर्तृत्व मोठं करेल आणि माझं नशीबही मोठं करेल. पण जरा तू धीर धर. सिद्धार्थच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याने आर्याच्या निर्णयाचा सन्मान केला. दोघंही भावनिक होत एकमेकापासून दूर झाले. घरच्यांनी लग्नाला परवानगी दिली नाही. यानंतर सुरू झाला आर्याचा संघर्षाचा प्रवास. गरिबीत असूनही तिनं IASच्या तयारीला सुरुवात केली. तिचं स्वप्न मोठं होतं. तिला IAS बनायचं होतं. तिने अभ्यासाला सुरुवात केली. कधी वीज नसेल तर कंदिलाच्या उजेडात, तर कधी शाळेच्या ग्रंथालयात बसून ती तासनतास अभ्यास करायची. गावकरी हसत म्हणायचे, IAS? गरीब घरची मुलगी IAS होणार? हा हा हा. पण आर्या मनातल्या जिद्दीने अभ्यास करत राहिली. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणायची, गं मुली, थकल्यासारखं वाटतंय का? त्यावर आर्या उत्तर द्यायची, आई, अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. अजून खूप बाकी प्रवास आहे माझा मोठा. कठोर परिश्रमानंतर परीक्षा आली. तिने खूप अभ्यास केलेला होता. आर्यानं आत्मविश्वासानं पेपर लिहिले. पेपर तिला चांगले गेले. त्याच्यानंतर काही दिवस गेले. काही दिवसानंतर निकाल लागला तेव्हा सगळं गाव अवाक झालं. वर्तमानपत्रात मोठ्या अक्षरात बातमी छापली गेली की गावातील आर्या देशमुखने पहिल्याच प्रयत्नात IAS परीक्षा उत्तीर्ण झाली. गावात फटाके फुटले. लोकांनी तिच्यावर फुलांचा वर्षाव केला. तिचे आई-वडील आनंदाश्रूंनी भरले. ज्या गावकऱ्यांनी तिला टोमणे मारले होते, तेच आता तिचं कौतुक करत होते, कारण आर्या पहिल्याच प्रयत्नात IAS झाली होती. खूप कष्टानंतर तिने हे यश मिळवलं होतं. ही बातमी सिद्धार्थच्या घरी पोहोचली. त्याचे वडील आणि आई दोघंही आर्याला भेटायला गेले. वडील नम्रतेने म्हणाले, आर्या, आम्ही तुझा गैरसमज केला. तुझ्या मेहनतीला आणि यशाला मानाचा मुजरा.
तू आमच्या मुलासाठी खरी जोडीदार आहेस. गरीब असला म्हणून काय झालं? मनाने हुशार आणि मनाने चांगलं पाहिजे. आईने तिचा हात धरून डोळ्यातून अश्रू ढाळले. आर्या हसून म्हणाली, हे माझं एकट्याचं यश नाही, माझ्या आईवडिलांच्या त्यागाचं आणि सिद्धार्थच्या विश्वासाचं फळ आहे. त्याने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला कधीही नकार दिला नाही आणि कधीही कमी लेखलं नाही. मी गरीब असूनही त्याने माझ्याबरोबर मैत्री केली, प्रेम केले. यानंतर सिद्धार्थ आणि आर्याचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. पण लग्न सोहळ्याच्या काही दिवसांनी आर्या IAS अधिकारी म्हणून शपथ घेताना उभी होती. तिच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू, तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि सिद्धार्थच्या डोळ्यात प्रेम व आदर झळकत होता. कथेचा शेवट झाला. तिथे एक संदेश उमटला. गरीब घरची मुलगी असो वा श्रीमंत घरचा मुलगा, जर प्रेमाला कष्ट आणि जिद्दीची जोड मिळाली तर आयुष्याची IAS होऊन जाते आणि त्यांची जोडी कधीच कुणीही तोडू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवा आणि जिद्दीनं लढा, कधीही खचू नका. अशीच ही आपली कहाणी होती. आणि आपल्या कथा आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन मोटिवेशनल कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye.